आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग 18वा. मुंबईला आल्यावर साने आणि मास्तर आपसात झालेल्या चर्चेची चर्चा आणि विचारांचा पुनर्विचार करीत ग्रहण केलेले सिद्धांत पचनी पाडीत होते. या प्रसंगी साने आणि मास्तर यांचा एक संवाद मोठा उद्बोधक असल्यानं तो इथं देत आहे. त्या संवादाची पार्श्वभूमी अशी आहे. साने पावस इथं शिक्षक असताना त्रयोदशाक्षरी रामनामाचा जप करीत असत. 13 कोटी रामनामाचा जप झाला म्हणजे आपणाला साक्षात प्रभू रामराय भेट देतील आणि आपण कृतार्थ होऊ अशी त्यांची धारणा होती. परंतु स्वामींच्या भेटीमुळे मास्तरांचा पारमार्थिक दृष्टिकोन बदलला आणि त्याचा परिणाम त्यांच्या मित्राच्या मतपरिवर्तनात झाला होता. साने त्यामुळे पुण्यास अनुग्रहासाठी निघाल्या वेळेपासून आपल्या जपमाळेचं चंबूगबाळे बांधूनच निघाले होते. साने यांचे त्यांच्या पूर्वीच्या जपाबद्दलचे विचार मास्तरांना आता जाणून घ्यावयाचे होते आणि त्यांच्या धारणा आता काय आहेत तेही समजून घ्यावयाचं होतं. मास्तर म्हणतायत, अहो साने, तुमच्या त्या संकल्पित 13 कोटी जपाचं आता काय करणार? त्यावर साने म्हणतात, जपाचं आता अजपाजपात पर्यवसान झालं. जपानं जे साधावयाचं होतं आणि जे कदाचित साधलंही नसतं ते आता साधलं आहे. मुक्कामाला गेल्यावर ज्याप्रमाणे चालणं संपतं त्याप्रमाणे साध्य सिद्ध झाल्यावर साधनाचं काम संपलंच. 13 कोटी रामनामाचं बंधन आता माझ्यावर आहे असं मला वाटत नाही. त्यावर मास्तर म्हणतात, अहो पण तुम्ही तसा संकल्प केला होता ना, तसं करण्यानं तुम्हाला पाप नाही का लागणार? साने त्याच्यावर उत्तर देत आहेत, संकल्प करणारा मनुष्य विकल्पही करू शकतो. संकल्पानं गोष्ट सुरू करावयाची आणि विकल्पानं ती सोडायची हे व्यवहारात नित्यच घडत असतं. परंतु मी ते विकल्पानं सोडित नसून या बाबतीत आता संकल्प आणि विकल्प हे शून्यवत झाले आहेत. आता संकल्प संपला आणि विकल्प बंद पडलाय. आता मी काय करायचं ते होत आहे.
मास्तर आणि साने यांचा अशा प्रकारचा संवाद स्वामी शांतपणे ऐकत होते. परंतु साने यांच्या तत्वनिष्ठ सुंदर बोलण्यामुळे, त्यांचा आनंद अंतरात न मावल्यामुळे ते बोलू लागले. स्वामी म्हणतायत, शाबास साने, तुमचे विचार फारच उच्च आहेत. सद्गुरू अनुग्रहानंतर वस्तुतः पुनर्जन्मच झालाय. आता पूर्वीची बंधनं, समजुती ही टिकवणं बंधनकारक राहतच नाही. 13 कोटी जप आणि साक्षात्कार ही एक चमत्कारिक कल्पनाच आहे. परमेश्वरानं असं कुठं सांगितलंय का? ही शुद्ध हमाली आहे. परमेश्वर शुद्ध भक्तीनं प्राप्त होतो. जपसंख्येनं काही मानसिक शक्ती वाढतील, परंतु परमेश्वर प्राप्त होणार नाही. त्याकरता शुद्ध ज्ञान किंवा प्रेमच पाहिजे. एकनाथ महाराजांनी म्हटलंय, एक ते मंत्र उपदेशिती, जपू करावा नेणो किती, जेणे होय निजात्मा प्राप्ती, ते मंत्रयुक्ती न कळे. निजात्म प्राप्तीचा सहज सिद्ध सोहम मंत्र आता तुम्हाला मिळालाय. तोच सर्व मंत्रांचा राजा आहे. गुरुसंप्रदाय, धर्म हेच आता वर्णाश्रम आहेत. तेव्हा तुमचे विचार अगदी योग्य आहेत. अशा प्रकारे बोलणी होऊन सर्वांनाच फार समाधान झालं. मास्तरांचे प्रश्न योग्य उत्तरामुळे पूर्णपणे निकालात निघून त्यांच्या अशाच स्वरूपाच्या अनेक शंकांचंही निरसन साहजिकच झालं. यावेळी पंढरपुराहून निघालेले हे सहप्रवासी पुण्याला मुक्काम न करताच एकदम मुंबईस आले. दिनांक 19 आणि 20 या 2 दिवसात पंढरपुरात राहून तिथल्या यात्रेचा अनुभव जसा त्यांनी घेतला, तसाच आता मुंबापुरीस दिनांक 21ला आल्यावर 22 आणि 23 दिनांकाला त्यांनी मुंबईचा शक्य तितका प्रेक्षणीय भाग पाहून घेतला. कडक उन्हाळा होता तरी प्रथमच मुंबईचं वैभव पाहणारा रसिक त्याची पर्वा करीत नाही. त्यातूनही स्वामी 1919 ते 1922 पर्यंत 3 वर्ष मुंबईत राहिलेले असल्यानं त्यांना मुंबईतील महत्त्वाच्या गोष्टी दाखवण्याला त्याचा उत्तम उपयोग झाला.
मुंबईत स्वामींचे मित्र श्रीयुत काका लिमये यांच्या समवेत आध्यात्मिक चर्चेतही 2 रात्री आनंदात गेल्या आणि दिनांक 24 मेला सकाळी बोटीनं त्रिवर्ग निघाले. बोटीत बसल्यावर मास्तरांचं डोकं दुखू लागलं आणि त्यांना ताप आला. बोटी बंद होण्याचे अखेरचे दिवस आलेले. बोट मनस्वी हलत होती. अशा वेळी स्वामी मास्तरांची शुश्रूषा मनोभावे करीत होते. त्यांचं डोकं दाबावं, पाय चेपावे, पाठीवरून हात फिरवावा, त्यांना वरचेवर पाणी द्यावं वगैरे इतकं आस्थेनं करीत होते की इतकी काळजी कोणी घरीसुद्धा घेणार नाही. रत्नागिरीला बोट सायंकाळी 6 वाजता आली. रत्नागिरीत उतरल्यावर साने आपल्या चुलतीकडे रत्नागिरीत मधल्या आळीत राहण्याकरता गेले आणि स्वामी आणि मास्तर परस्पर भाट्यात येऊन खटारे गाडीनं रात्री 11-12 वाजता पावस इथं आले. त्यांना वाटेत पावसानं चांगलंच झोडपून काढलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.